मी डॉक्टर प्रदीप झोळ, जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन, छत्रपती संभाजीनगर. राज्यातील सर्व पशुधनाची सर्वकष माहिती एका ठिकाणी व्हावी या उद्देशाने 27 फेब्रुवारीला जो शासनाने GR काढलेला आहे, त्याच्यामध्ये सर्व पशुधनाला इयर टॅगिंग बंधनकारक केलेलं आहे 1 जूनपासून. याचा उद्देश मुळात असा होता की जो काही त्याला रोग प्रादुर्भाव असेल किंवा बाकी, तर त्याची माहिती एकत्रित एका ठिकाणी मिळावी म्हणून ही जी आहे इयर टॅगिंगशिवाय का बरं महत्त्वाचं केलं की याचं एका ठिकाणी नोंद असणे गरजेचं होतं. दुसरा भाग असा होता की 1 जूनपासून सर्व डाटा जो आहे हा NDLM जे भारत पशुधन ॲप आहे, नॅशनल डिजिटल लाईव्हस्टॉक मिशन, याच्यावर याची नोंदणी होते. आणि ह्या नोंदणी जी आहे ही सर्वकष होण्याच्या दृष्टीने जी काही खरेदी विक्री होते बाजारामधून त्याला बंधनकारक करण्यात आलेला आहे. सर्वात महत्त्वाचा भाग असा होता की पशुपालकांमध्ये अवेअरनेस निर्माण करण्याचा. त्या दृष्टीने आपण पशुधन विभागामार्फत पशुपालकांना संबंधित दवाखान्याच्या मार्फत अवेअरनेस निर्माण करत आहे. सायमल्टेनियस सोबतच त्याला टॅगिंग पण करत आहे आणि त्याची नोंद भारत पशुधन ॲपवर करतो आहे. आता 1 जूनपासून जो काही हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग असा होता की 1 जूनपासून त्याला विदाऊट टॅग जर असेल तर त्याला ट्रीटमेंटची, उपचाराची सुविधा मिळणार नाही, म्हणून त्याला ते बंधनकारक केलेलं आहे. तसेच एखाद्या वेळेस समजा नैसर्गिक आपत्ती असेल किंवा विजेचा धक्का लागला, वन्य पशूंचा काही त्याच्यावर हल्ला झाला किंवा मृत्यू झाली, तर त्याला त्याचं नुकसान भरपाई होण्यासाठी ते बंधनकारक केलेलं आहे. आणि सर्वात दुसरा भाग असा होता की याच्यामध्ये APMCचा खरेदीचा जो बाजार, खरेदी विक्रीचा जो बाजार भरतो, जो पशुपालन पशूंचा बाजार जो असतो, त्यांचा रोल पण फार महत्त्वाचा आहे. म्हणून या माध्यमातून माझं खरेदी विक्रीच्या दृष्टीने जर आपण म्हणालात की बाजार समितीचा रोल पण तेवढाच महत्त्वाचा, त्यांनी काटेकोर त्याची अंमलबजावणी करणे गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की वाहतूक, पशुधनाला टॅगिंग असल्याशिवाय वाहतूक त्याची होणार नाही, या दृष्टीने RTO डिपार्टमेंटला पण आम्ही निर्गमित केलेलं आहे. आणि सर्वात दुसरा भाग महत्त्वाचा असा होता की आठवडी बाजार जी आहे, ज्या ठिकाणी टॅग नसेल त्यांची पशूंची खरेदी विक्री होणार नाही, या दृष्टीने बाजार समित्यांनी पण त्याच्यावर कटाक्षाने दक्षता घेण्याची गरजेची आहे. म्हणून पशुसंवर्धन विभागामार्फत याच्यामध्ये प्रबोधनात्मक काम आणि सायमल्टेनियसली प्रॅक्टिकली फील्डवर जाऊन त्याला टॅगिंग करणे ह्या इतर बाबी सायमल्टेनियसली सुरू आहे.
मध्ये समजा बगैर टॅगिंगचे जनावरं खरेदी विक्री जर करताना आढळून आले तर त्यांच्यावर काय कारवाई करण्यात येईल?
याच्यामध्ये यासाठी हा जो GR निर्गमित केला आहे 27 फेब्रुवारीला, या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्फत आम्ही नोटिफिकेशन इश्यू केलेलं आहे. सर्व डिपार्टमेंटला ते नोटिफिकेशन दिलेले आहे. जरी पण याच्यामध्ये जर काही जनावरांना टॅग जर नसेल तरी डिपार्टमेंटमार्फत, पशु विभागामार्फत अजून निरंतर त्यांना टॅगिंग करण्याची प्रक्रिया ही सुरू आहे आणि त्याची नोंद भारत पशुधन यावर निरंतर आपण त्याच्यामध्ये घेतोय.
याबाबतची जनजागृती आपण कशी करत आहात?
याची जनजागृती आम्ही मीडियाच्या मार्फत केलेली आहे. जिल्हा माहिती अधिकारी कार्यालय, आपलं प्रेस मीडिया यांच्यामार्फत आपण यापूर्वीच केलेली आहे. आणि दुसरा बाब म्हणजे ज्या ठिकाणी बाजार आहे, आता आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा विचार केला तर नियर अबाउट 7 ते 8 बाजार आहे आपल्या इथे आणि याच्यामध्ये करमाळ आहे, पाचोड आहे, वडोद बाजार आहे, हे थोडे मोठे बाजार आहे. आपण ह्या बाजारांमध्ये मोबाईल व्हेटरनरी युनिट जे आहे, या मोबाईल व्हेटरनरी युनिटच्या माध्यमातून मोबाईल व्हॅनद्वारे त्याचा प्रसिद्धी प्रचार केलेला आहे, जेणेकरून प्रबोधनात्मक काम पशुपालकांपर्यंत ते पोहोचावं, पशुपालकांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी या दृष्टीने आपण सातत्याने त्याला प्रत्येक बाजाराच्या दिवशी तिथे जाऊन प्रपोगंडा एक प्रसिद्धी प्रचाराचा भाग म्हणून पशुपालकांमध्ये अवेअरनेस निर्माण करत आहे.
पशुपालकांना काय सांगू इच्छिता?
याच्यामध्ये माझं पशुपालकांना आपल्यामार्फत आव्हान राहील की आपण प्रत्येक जनावराला, पशूंना टॅग करून घ्यावे, त्याची नजीकच्या दवाखान्याच्या डॉक्टरकडे जाऊन आपण त्याचा संपर्क करावा, जेणेकरून आपल्याला सर्व योजनांचा लाभ 1 जूननंतर जो बंधनकारक केलेला आहे, टॅगशिवाय ते मिळणार नाही. त्यामुळे सर्व जनावरांना टॅग करून घ्यावे. एखाद्या वेळेस जनावरांना नवीन तुम्ही खरेदी केली असताना किंवा दुसऱ्या पशुपालकांना विक्री केली असेल तर ओनर चेंज होईल, त्याचा टॅग नंबर चेंज होईल. तर ह्या गोष्टी ज्या आहे ह्या NDLM प्रणालीवर त्याचे नोंदी घेण्याच्या दृष्टीने आपण नजीकच्या दवाखान्याच्या डॉक्टरांशी संपर्क करावा आणि सर्व पशूंचा आपण नोंदणी करण्यासाठी त्याची टॅगिंग करून घ्यावी.